नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा पोलीस भरती दोन हजार तेवीस यावर्षी विचारण्यात आलेले महत्त्वाचे पंचवीस प्रश्न या व्हिडिओमध्ये घेत आहोत. आणि मित्रांनो, हे जे प्रश्न असणार आहेत ते पोलीस भरती दोन हजार चोवीस या वर्षासाठी महत्त्वाचे रिव्हिजन प्रश्न उत्तर ठरणार आहेत. यामध्ये आपण टोटल प्रश्न जे आहेत ते पंचवीस घेत आहोत आणि हे सर्व प्रश्न आपण त्याच्या स्पष्टीकरणासह घेत आहोत. यामध्ये सर्व प्रश्न जे आहेत पहा मित्रांनो, हे दोन हजार तेवीसच्या पोलीस भरतीला विचारण्याले विचारण्यात आलेले प्रश्न आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं एक टेलिग्राम चॅनल आहे पहा, तर या चॅनलला एक वेळा जाऊन आपण भेट द्या. त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ फ्रीमध्ये दिलेली आहे. सोबतच आपलं WhatsApp ग्रुप देखील आहे, त्याच्याही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला डेली याच पद्धतीचे व्हिडिओ जे आहेत हे पाहायला मिळणार आहेत. हा आपला दोन हजार चोवीसच्या प्रश्नपत्रिकेमधील दहावा सॉरी नववा व्हिडिओ आहे. यापूर्वीचे जे दहा नऊ व्हिडिओ आहेत हे जशाच तसे आपण पोस्ट केलेले आहेत, त्याच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, वसईच्या किल्ल्याचा प्रकार कोणता आहे? पहा, वसईला जो किल्ला आहे तर त्या किल्ल्याचा कोणता प्रकार आहे? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रश्नाचं उत्तर कमेंट करून द्यायचं आहे, म्हणजे आपलं रिव्हिजन आणि मॉक टेस्ट याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. हा जो प्रश्न आहे हा मीरा भाईंदर पोलीस भरती दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे पहा. आणि वसईचा जो किल्ला आहे तो भुईकोट किल्ला आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर पहा, वसईचा किल्ला कसा आहे, त्याचा प्रकार आहे पहा भुईकोट. मुरुड जंजिरा जो आहे तो आहे जलदुर्ग. यामध्ये राजगड, रायगड, पुरंदर आणि तोरणा हे जे आहेत हे डोंगरी किल्ले आहेत, त्याला आपण गिरिदुर्ग देखील म्हणू शकतो किंवा डोंगरी किल्ले देखील म्हणू शकतो. ऑप्शन क्रमांक दोन तर वसईचा भुईकोट किल्ला आहे. प्रश्न क्रमांक दोन आहे, पहिला लता दीनानाथ मंगेशकर पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे? प्रश्न महत्त्वाचा आहे पहा मित्रांनो, कारण हा प्रश्न दोन हजार तेवीसला विचारण्यात आलेला आहे आणि हा नुकताच दोन हजार बावीसमध्ये झालेला हा चालू घटना होती, त्यामुळेच हा प्रश्न विचारण्यात आला होता. तर पहिल्या लता दीनानाथ मंगेशकर पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आला आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक एक तर नरेंद्र मोदी, जे आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पहिल्या लता मंगेशकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. एप्रिल दोन हजार बावीसमध्ये हा पुरस्कार त्यांना देण्यात आलेला आहे आणि दोन हजार तेवीसला लता दीनानाथ मंगेशकर हा जो पुरस्कार आहे हा आशा भोसले यांना देण्यात आलेला आहे. पहा, पहिला कोणाला आहे? पहिला आहे पहा नरेंद्र मोदीला. कधी आहे? एप्रिल दोन हजार बावीस. आणि दोन हजार तेवीसचा कोणाला देण्यात आलेला आहे? तर आशा भोसले यांना. पर्याय क्रमांक एक उत्तर होईल आपलं नरेंद्र मोदी.
प्रश्न क्रमांक तीन आहे, देशातील पहिले डिजिटल बँकिंग राज्य खालीलपैकी कोणते बनलं आहे? पहा, देशातील पहिलं डिजिटल बँकिंग राज्य. कमेंट करून मित्रांनो फास्ट फास्ट उत्तर देत राहायचे आहेत. आपल्याकडे असे जवळपास अजून सत्तर व्हिडिओज आहेत की जे पोलीस भरती दोन हजार तेवीसवर आपण घेतलेले आहेत. आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर केरळ हे जे आहे हे पहिलं डिजिटल बँकिंग राज्य बनलेलं आहे. लक्षात ठेवा, कोणतं आहे? केरळ. आणि देशातील पहिलं पेपरलेस न्यायालय म्हणजे कोर्ट जे आहे ते सुद्धा केरळ याच ठिकाणी बनलेलं आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, डॅश बँकेचे राष्ट्रीयकरण होऊन तिचे रूपांतर भारतीय स्टेट बँकेत झाले. मित्रांनो, बँकिंगवरचा हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आतापर्यंत दोन वेळा विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. पहा, तर खालीलपैकी अशी कोणती बँक आहे की त्या बँकेचं राष्ट्रीयकरण होऊन तिचं जे रूपांतर आहे ते भारतीय स्टेट बँकेमध्ये करण्यात आलं? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर इम्पेरियल बँक जे आहे हिचं रूपांतर करण्यात आलं पहा, आणि त्यानंतर ती जी आहे ती भारतीय स्टेट बँकेमध्ये रूपांतरित झाली. तर पहा, यावरती महत्त्वाचे पॉईंट्स देखील आहेत. तर एक जुलै एकोणीसशे पंचावन्न दिवशी इम्पेरियल बँकेचं राष्ट्रीयकरण होऊन तिचं रूपांतर भारतीय स्टेट बँकेत झालं आणि दोन जून एकोणीसशे छप्पनला स्टेट बँक ऑफ इंडिया याचं राष्ट्रीयकरण करण्यात आलं. त्याचं जे मुख्यालय आहे ते मुंबईमध्ये होतं आणि रिझर्व्ह बँकेच्या स्थापनेपूर्वी इम्पेरियल बँक जी आहे ही भारताची मध्यवर्ती बँक आहे असं मानलं जात होतं. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री सुचेता कृपलानी या कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्री होत्या? पहा, प्रश्न हा महत्त्वाचा आहे आणि यावर आतापर्यंत आपल्याला दोन वेळा असे प्रश्न विचारलेले आहेत की ते थोडेसे महत्त्वाचे प्रश्न होते. लक्षात ठेवा, भारतातील पहिली मुख्यमंत्री अशी कोण झालेली आहे तर सुचेता कृपलानी. या ठिकाणी सुचिता झालेला आहे पण त्यांचं नाव सुचेता, सुचेता कृपलानी असं त्यांचं नाव आहे. आणि ह्या ज्या आहेत तर ह्या उत्तर प्रदेश या राज्यामध्ये मुख्यमंत्री झालेल्या होत्या. पर्याय क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर होईल. याविषयी महत्त्वाचं म्हणजे पहा तर भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री सुचेता कृपलानी ह्या उत्तर प्रदेश राज्याच्या मुख्यमंत्री झालेल्या होत्या आणि भारतातील पहिल्या महिला राज्यपाल म्हणजे गव्हर्नर सरोजिनी नायडू या उत्तर प्रदेशच्या राज्याच्याच होत्या. मित्रांनो, यावर अजून एक आपल्याला प्रश्न विचारण्यात आला होता की महाराष्ट्रात आतापर्यंत किती महिला मुख्यमंत्री झालेले आहेत? तर लक्षात ठेवायचं, हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. तर महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत झिरो महिला म्हणजे एकही महिला मुख्यमंत्री झालेली नाही. यावर जर अजून एक प्रश्न विचारला तर आपल्या भारतातील पहिल्या महिला राष्ट्रपती कोण आहेत? तर पहा, प्रतिभा देवीसिंग पाटील. प्रतिभा देवीसिंग पाटील ह्या ज्या आहेत ह्या भारतातील पहिल्या महिला राष्ट्रपती आहेत. आणि दुसऱ्या जर विचारलं तर द्रौपदी मुर्मू ज्या आहेत ह्या सध्या कार्यरत आहेत, द्रौपदी मुर्मू, आणि ह्या सध्याच्या आपल्या भारताच्या राष्ट्रपती देखील आहेत. आणि सुचेता कृपलानी ह्या पहिल्या मुख्यमंत्री झाल्या होत्या उत्तर प्रदेश राज्याच्या. ऑप्शन क्रमांक तीन.
प्रश्न क्रमांक सहावा आहे, खालीलपैकी कोणते संयुक्त किंवा राष्ट्र संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेचे कायमस्वरूपी सभासद नाही असा प्रश्न आहे. पहा, संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेचे कायमस्वरूपी सभासद नसणारा देश कोणता आहे? यावर मित्रांनो महत्त्वाचे प्रश्न आपल्याला दोन वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पहा, दोन हजार तेवीस याच वर्षी एक वेळा हा प्रश्न विचारला आहे मीरा भाईंदरला आणि अजून एक वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक तीन, तर जे जर्मनी आहे. पहा मित्रांनो, जर्मनी जे आहे तर हे जे असणार आहे हे संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेचं कायमस्वरूपी सभासद नाही. यामध्ये पहा कायमस्वरूपी सभासद कोणते कोणते आहेत? अमेरिका आहे, रशिया आहे, चीन आहे, फ्रान्स आहे आणि यू के आहे म्हणजे युनायटेड किंगडम देखील आहे. लक्षात ठेवा, अमेरिका, रशिया आणि चीन आहे, जर्मनी कायमस्वरूपी सभासद नाही. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सातवा आहे, भारतीय निवडणूक आयोगाची निर्मिती संविधानाच्या कोणत्या कलमानुसार केली जाते? पहा, भारतीय निवडणूक आयोग याची जी निर्मिती आहे ही संविधानाच्या कोणत्या कलमानुसार करण्यात येते? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, तर कलम तीनशे चोवीस. पहा, कलम तीनशे चोवीस हे जे आहे तर कलम तीनशे चोवीस नुसार भारतीय निवडणूक आयोगाची निर्मिती जी आहे ही करण्यात येत असते. पहा किती आहे, विधानातील कलम आहे तीनशे चोवीस आणि भारतीय निवडणूक आयोगाची जी स्थापना आहे ही पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला करण्यात आलेली आहे आणि सव्वीस जानेवारी या दिवसापासून ते लागू करण्यात आलेलं आहे. म्हणजे सव्वीस जानेवारी हा जो दिवस आहे हा आपला प्रजासत्ताक दिन आहे. त्यामुळेच पंचवीस जानेवारी हा जो दिवस आहे हा राष्ट्रीय मतदार दिन म्हणून देखील साजरा केला जातो. दिनविशेषवरती मित्रांनो आपल्याला हा प्रश्न दोन हजार तेवीसच्या भरतीमध्ये तीन वेळा विचारण्यात आलेला आहे की राष्ट्रीय मतदार दिन कधी साजरा केला जातो? तर पंचवीस जानेवारी हा जो दिवस आहे का केला जातो? तर निवडणूक आयोग त्या दिवशी स्थापन झाला आहे. कधी? पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला, म्हणून तो दिवस पंचवीस जानेवारी दिवस राष्ट्रीय मतदार दिन म्हणून साजरा केला जातो. आणि निवडणूक आयोगाची जी निर्मिती आहे तर ही जी आहे संविधानाच्या कलम तीनशे चोवीस नुसार करण्यात येते. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठवा आहे, भारताचे जलपुरुष या नावाने ओळखले जाणारे डॅश यांनी राजस्थान या ठिकाणी मोठी जलक्रांती घडवून आणली होती. यामध्ये पहा आपल्याला जलपुरुष हा मराठी शब्द विचारलेला आहे. आपल्याला हा टी सी एसने प्रश्न विचारला होता तर त्याला वॉटरमॅन असं नाव देण्यात आलं होतं. पहा, भारताचे जलपुरुष या नावाने कोण ओळखलं जातं की त्यांनी राजस्थान या राज्यामध्ये मोठी जलक्रांती घडवून आणली होती. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक चार, तर डॉक्टर राजेंद्र सिंग जे आहेत, तर राजेंद्र सिंह किंवा राजेंद्र सिंग तर यांनी राजस्थान या राज्यामध्ये घडवून आणली होती पहा जलक्रांती, त्या त्यामुळे त्यांना जलपुरुष या नावानं ओळखलं जातं. लक्षात ठेवा, भारताचे जलपुरुष कोण? तर राजेंद्र सिंग. राजस्थान या ठिकाणी मोठी जलक्रांती त्यांनी घडवून आणली होती. आणि डॉक्टर एम एस स्वामीनाथन हे जे आहेत हे भारताच्या हरित क्रांतीचे जनक आहेत. पहा, स्वामीनाथन कोणते आहेत? ते हरित क्रांतीचे जनक आहेत. पर्याय क्रमांक चार, जलपुरुष डॉक्टर राजेंद्र सिंग.
प्रश्न क्रमांक नववा आहे, भारतीय व्यापारी स्पर्धेत डॅश यांच्यात तीन युद्धे झाली होती, त्यास कर्नाटक युद्ध म्हणून ओळखली गेली. पहा, म्हणजे जे कर्नाटक युद्ध ओळखली गेली ती कोणामध्ये झाली होती आणि ते तीन झालेले होते. पहा, तीन झालेले होते तर ते कोणामध्ये झालेले होते? आणि या प्रश्नाचं मित्रांनो अचूक उत्तर होईल इंग्रज आणि फ्रेंच यांच्यामध्ये तीन कर्नाटक युद्ध झाली होती आणि त्यांना कर्नाटक युद्ध याच नावाने ओळखलं जातं. तर यामध्ये पहा कोणते कोणते झालेले होते, लक्षात ठेवा. पहिलं कर्नाटक युद्ध सतराशे सेहेचाळीस ते सतराशे अठ्ठेचाळीस, दुसरं कर्नाटक युद्ध सतराशे अठ्ठेचाळीस ते सतराशे चोपन्न आणि तिसरं कर्नाटक युद्ध सतराशे साठमध्ये झालेलं होतं. लक्षात ठेवा, हे तीन जे कर्नाटक युद्ध आहेत हे झाले होते इंग्र इंग्रज आणि फ्रेंच यांच्यामध्ये. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहावा आहे, अठराशे दोन मध्ये डॅश पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला होता. पहा, तैनाती फौजेचा करार यावर आपल्याला आपल्याला दोन वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर तैनाती फौजेचा करार जो आहे तो पेशव्याने कोणत्या पेशव्याने इंग्रजांशी केला होता? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, जो दुसरा बाजीराव आहे. पहा, अठराशे दोन मध्ये दुसरा बाजीराव पेशवा याने तैनाती फौजेचा करार जो आहे तो स्वीकार केला होता आणि वेलस्ली हा इंग्रज अधिकारी होता, याने सतराशे अठ्ठ्याण्णव मध्ये सर्वप्रथम निजामावरती तैनाती फौजेचा अवलंब त्यांनी केला होता. आणि अठराशे दोन मध्ये कोणत्या पेशव्याने, तर दुसऱ्या बाजीरावाने. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? यावरती आपल्याला मित्रांनो तीन प्रश्न हे तयार होतात. पहा, यातील पहिला प्रश्न कोणता आहे की शेवटची जनगणना कधी झाली आपली दोन हजार अकरामध्ये. तर भारतातील जनगणना जी आहे ही दर दहा वर्षांनी घेतली जाते, एकवीसमध्ये झालेली नाही, त्याचं कारण आहे पहा कोविडमुळे. पण जे काही प्रश्न आपल्याला विचारले जातील लोकसंख्येवरती किंवा जनगणनेवरती आधारित, तर त्यावरती प्रश्न हे नेहमी दोन हजार अकराचे आपल्याला विचारले जातील. तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्यात सर्वात कमी लोकसंख्या जी होती ती होती पर्याय क्रमांक तीन सिंधुदुर्ग या जिल्ह्याची. पर्याय तीन आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारा आहे, डिप्रेस्ड क्लासेस मिशन या संस्थेची स्थापना कोणी केली आहे? हा प्रश्न आतापर्यंत पहा वनरक्षक भरतीमध्ये विचारला आहे, हा प्रश्न तलाठी भरतीमध्ये सुद्धा विचारला आहे, हा प्रश्न पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारला आहे आणि हाच प्रश्न जिल्हा परिषद भरतीला आरोग्य विभागासाठी सुद्धा विचारण्यात आलेला आहे. डिप्रेस्ड क्लासेस मिशन या संस्थेची स्थापना कोणी केलेली आहे? यावर अजून एक प्रश्न विचारला होता की कधी करण्यात आलेली आहे. पहा, तर या ठिकाणी आपण दोन्ही प्रश्नांचे उत्तर पाहूया. तर विठ्ठल रामजी शिंदे हे आपलं योग्य उत्तर होईल. पहा, तर त्यांनी डिप्रेस्ड क्लासेस मिशन या संस्थेची स्थापना केली होती. लक्षात ठेवायचे विठ्ठल रामजी शिंदे यांनी. स्थापना कधीची आहे? अठरा ऑक्टोबर एकोणीसशे सहाची. कोणत्या ठिकाणी आहे? तर मुंबई या ठिकाणी. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक तेरावा आहे, शहर होण्याच्या प्रक्रियेमध्ये जी गावे असतात तेथे डॅश कामकाज पाहते. पहा, महत्त्वाचा प्रश्न आहे. शहर होण्याच्या प्रोसेसमध्ये जे काही गावं असतात तर त्या गावाच्या ठिकाणी त्यांचं कामकाज पाहण्याचं काम कोणाचं असतं? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, तर नगरपंचायतीचं ते काम असतं. लक्षात ठेवा, हे जे काम आहे म्हणजे शहर होण्याची जी प्रक्रिया असते त्यामध्ये जी काही गावं असतात तर त्यामध्ये नगरपंचायत त्यांचं कामकाज पाहत असते. आणि भारतीय राज्यघटनेतील चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनुसार नगरपंचायतीची तरतूद करण्यात आलेली आहे. पहा, नगरपंचायतीवरती महत्त्वाचा एक प्रश्न आपल्याला अजून एक सापडला. तर राज्यघटनेतील कितव्या घटना दुरुस्तीनुसार, तर चौऱ्याहत्तरवी जी घटना दुरुस्ती आहे त्या घटना दुरुस्तीनुसार नगरपंचायतीची तरतूद करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदा आहे, वाक्याच्या शेवटी तपशील द्यायचा असल्यास खालीलपैकी कोणतं विरामचिन्ह वापरले जातं? पहा, मराठी व्याकरण मित्रांनो आपल्याला विरामचिन्ह आधी सर्वात पहिले माहीत पाहिजेत. तर पहा, तपशील वाक्याच्या शेवटी जर तपशील द्यायचा असेल तर कोणतं विरामचिन्ह वापरलं जातं? तर त्याला अपूर्ण विराम असं वापरलं जातं. लक्षात ठेवायचं आहे. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर वाक्याच्या शेवटी तपशील द्यायचं झाल्यास कोणतं अपूर्ण हे विरामचिन्ह वापरलं जातं. आणि अपूर्ण विराम म्हणजेच काय, तर उपपूर्ण विराम त्याला असं म्हटलं जातं. तर कोणत्या चिन्हाने दाखवलं जातं लक्षात ठेवायचं आहे, त्याला आपण सरळ सरळ कोमा असं देखील म्हणू शकतो. तर विद्यार्थ्यांचे जे विद्यार्थी उत्तीर्ण झाले तर ते कसे झाले, एक, आठ, चौदा हे जे आहे कोमा ते असतं पहा अपूर्ण विराम. पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, इंद्र या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द आपल्याला निवडायचा आहे. पहा, इंद्र हा जो शब्द आहे याला समान अर्थाचा शब्द खालीलपैकी कोणता नाही असा आपल्याला प्रश्न आहे. तर यामध्ये पहा, कधी पण नसलेला नाही यावरती लक्ष द्यायचं आहे. आणि श्रीपती हे जे आहे हे आपलं उत्तर असणार आहे, कारण इंद्राला समानार्थी शब्द येत नाही श्रीपती. इंद्राला कोणते कोणते येतात पहा, नागेश येतो, शुक्र येतो आणि अमरेंद्र येतो. म्हणजे हे तिन्ही जे ऑप्शन आहेत हे तिन्हीही इंद्राचे समान अर्थाचे असलेले शब्द आहेत, पण जो श्रीपती आहे तो इंद्राला समान अर्थाचा शब्द नाही, त्यामुळेच पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल. यामध्ये पहा, इंद्राला अजून समानार्थी शब्द कोणते आहेत, वज्रपाणी, पुरंदर, वासव, देवेंद्र, अमराधिपती. आणि श्रीपतीला कोणते कोणते आहेत, विष्णू, रमापती, रमेश, चक्रपाणी आणि त्रिविक्रम. आणि मित्रांनो असेच आपल्याला जर दोनशेपेक्षा जास्त पोलीस भरतीमध्ये विचारले जाणारे आत्तापर्यंत विचारण्यात आलेले समानार्थी शब्द जर पाहायचे असतील तर त्याच्यावरती आपण एक एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक सोळा आहे, अकरावा गुरु होणे या वाक्प्रचाराचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे, किंवा अकरावा गुरु होणे या वाक्प्रचाराचा अर्थ खा खालील पर्यायातून आपल्याला निवडायचा आहे. पहा, अकरावा गुरु होणे त्यालाच आपण काय म्हणतो तर भाग्य उजळणे असं त्याला म्हटलं जातं. पर्याय क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल. तर यामध्ये पहा अकरावा गुरु होणे, भाग्य उजळणे आणि बुद्धी न वापरणे म्हणजेच अकलेचा कांदा असणे. पर्याय चार आपलं योग्य उत्तर होईल. वाक्प्रचार देखील आपण घेतलेले आहेत महत्त्वाचे, त्याही व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, म्हणजे तुम्हाला ते देखील लवकरात लवकर पाहता येतील. पर्याय चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरा आहे, शब्दाच्या ठिकाणी मुख्यतः डॅश शक्ती मानल्या जातात. पहा परत एक वेळा मराठी व्याकरणावर हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर शब्दाच्या ठिकाणी मुख्यतः डॅश शक्ती मानल्या जातात. या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक दोन, तर तीन शक्ती ज्या आहेत पहा किती तीन शक्ती मानल्या जातात. त्यामध्ये कोणत्या आहेत तीन शक्ती? अभिधा, व्यंजना आणि लक्षणा ह्या तीन शक्ती मानल्या जातात. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा आहे, जी ट्वेंटी बैठकीचे यावर्षीचं घोषवाक्य काय आहे? लक्षात ठेवा यावर्षी म्हणजे काय, तर ही जी प्रश्नपत्रिका झालेली आहे ही दोन हजार तेवीसमध्ये झालेली आहे आणि दोन हजार तेवीसला जी जी ट्वेंटी बैठक भरली होती तर त्या बैठकीचं घोषवाक्य काय होतं, तर लक्षात ठेवायचे त्या घो बैठकीचं जे घोषवाक्य होतं ते होतं वसुधैव कुटुंबकम. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यामध्ये मित्रांनो अजून महत्त्वाचे दोन पॉईंट्स आहेत पहा. तर भारतात ही अठरावी जी ट्वेंटी शिखर परिषद आहे आणि वसुधै वसुधैव कुटुंबकम हे जी ट्वेंटीचं घोषवाक्य आहे. कधीचं? दोन हजार तेवीस या वर्षाचं. जी ट्वेंटीची जी स्थापना आहे ती एकोणीसशे नव्याण्णव या वर्षी करण्यात आलेली आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीस आहे, एल आय सी याचे सध्याचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? पहा लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन म्हणजेच एल आय सी, तर याचे सध्याचे अध्यक्ष कोण असणार आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर सिद्धार्थ मोहंती हे जे आहेत हे एल आय सीचे सध्याचे अध्यक्ष आहेत. लक्षात ठेवा एल आय सीचे सध्याचे अध्यक्ष सिद्धार्थ मोहंती आहेत. याची जी स्थापना आहे एल आय सीची सोळा सप्टेंबर एकोणीसशे छप्पनला करण्यात आलेली आहे आणि त्याचं जे मुख्यालय आहे ते आहे पहा मुंबईमध्ये. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक वीस आहे, कोसला या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? आतापर्यंत मित्रांनो पोलीस भरतीमध्ये प्रत्येक प्रश्नपत्रिकेत किंवा प्रत्येक जिल्ह्यासाठी एक पुस्तक आपल्याला ही नेहमी विचारण्यात आलेलं आहे. तर अशा आपण शंभरपेक्षा जास्त जी पुस्तकं आहेत त्यावर एक व्हिडिओ घेतलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर हा जो कोसला आहे, कोसला कादंबरी कोणाची आहे, तर ती आहे पहा पर्याय क्रमांक दोन भालचंद्र नेमाडे यांची कादंबरी आहे पहा, यांची कादंबरी आहे पहा कोसला. ऑप्शन क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर होईल. तर पहा कोसला ही जी कादंबरी आहे भालचंद्र नेमाडे यांची आहे आणि त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार देखील मिळालेला आहे. हिंदू एक समृद्ध अडगळ दोन हजार पंधराचं ही त्यांचं एक प्रसिद्ध लेखन आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक एकवीस आहे, भारतीय संसदेने डॅश साली हिंदू विवाह कायदा संमत केलेला आहे. हा प्रश्न पहा आपल्याला लॉमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता, म्हणजे जी लॉची सी ई टी एक्झाम झाली होती त्यामध्ये हा या प्रश्नाचा उल्लेख करण्यात आलेला होता. तर भारतीय संसदेने कोणत्या वर्षी हिंदू विवाह कायदा संमत केलेला आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, एकोणीसशे पंचावन्न. पहा, एकोणीसशे पंचावन्न हे जे वर्ष आहे या वर्षी संसदेने हिंदू विवाह कायदा जो आहे तो स्थापन केला होता, म्हणजे संमत केला होता. आणि हिंदू वारसा हक्क जो आहे तो एकोणीसशे छप्पन्न या वर्षी करण्यात आला. हिंदू दत्तक विधान व निर्वाह कायदा जो आहे तो देखील एकोणीसशे छप्पनला करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवायचं, हे तीन महत्त्वाचे कायदे आहेत, यावरही आपल्याला प्रश्न येण्याची शक्यता असते पहा मित्रांनो, त्यामुळे हे आपण स्पष्टीकरणासह घेत आहोत. पर्याय क्रमांक तीन एकोणीसशे छप्पन्न आपलं उत्तर होईल, एकोणीसशे पंचावन्न हे आपलं उत्तर असणार आहे, पर्याय तीन. प्रश्न क्रमांक बावीस आहे, जून सतराशे सत्तावन्नमध्ये डॅशच्या लढाईने भारतात इंग्रजी सत्तेचा पाया रोवला गेला. पहा, खालीलपैकी कोणती अशी लढाई होती की जी सतराशे सत्तावन्नला झाली आणि त्याच लढाईमुळे भारतामध्ये जी इंग्रजी सत्ता आहे तिचा पाया रोवला गेला असं मानण्यात येतं. या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, जी प्लासीची लढाई आहे. पहा, प्लासी याची जी लढाई होती कधी झाली ती तेवीस जून सतराशे सत्तावन्न साली प्लासीची लढाई झाली आणि त्यामुळे भारतात इंग्रजी सत्ता जी आहे ही रूढ झाली किंवा त्याचा पाया रोवला गेला. ही जी लढाई आहे ही सिराज उद्दौला आणि इंग्रज यांच्यामध्ये लढाई झाली होती आणि यामध्ये जो सिराज उद्दौला आहे त्याला पराभव म्हणजे जो त्याचा पराभव आहे तो स्वीकारावा लागला होता. त्यामध्ये इंग्रजी इंग्रज आहेत त्यांनी जिंकलेलं होतं युद्ध. पर्याय क्रमांक एक प्लासीची लढाई आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, ग्रामगीता खालीलपैकी कोणी लिहिली आहे? किंवा ग्रामगीता हे जे पुस्तक आहे किंवा ही जी कादंबरी आहे, ही साहित्य जे आहे ते खालीलपैकी कोणी लिहिलं आहे? पहा, ग्रामगीता यावरती आपल्याला तीन वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो कमेंट करून द्यायचं आहे. तर जी ग्रामगीता आहे ही राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी लिहिलेली आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. याच्यावरती दोन इम्पॉर्टंट पॉईंट पहा आपले कोणते कोणते आहेत. तर ग्रामगीता हे महाकाव्य संत तुकडोजी महाराज यांनी लिहिलं आहे आणि तुकडोजी महाराज यांची समाधी मोझरी या ठिकाणी अमरावती जिल्हा आहे आणि मोझरी हे ठिकाण आहे त्या ठिकाणी तुकडोजी महाराज यांची समाधी आहे. तुकडोजी महाराजांच्या समाधीवर पहा अजून एक प्रश्न विचारला होता की त्यांची समाधी कोणत्या ठिकाणी आहे, तर ती आहे पहा मोझरी या ठिकाणी. जिल्हा जर विचारला तर तो आहे अमरावती. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष खालीलपैकी कोण होत्या? राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण होत्या? हा प्रश्न देखील सर्वात इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन ॲनी बेझंट. लक्षात ठेवायचं आहे, ॲनी बेझंट ह्या ज्या आहेत ह्या राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष होत्या. लक्षात ठेवा, हा प्रश्न पहिल्या महिलावरती आधारित आहे.
राष्ट्रीय काँग्रेसचं तेविसावं अधिवेशन जे आहे ते कलकत्ता या ठिकाणी झालं होतं. अठ्ठावीस ते एकोणतीस नोव्हेंबर एकोणीसशे सतरा या दरम्यान याच्या अध्यक्षा ॲनी बेझंट होत्या. लक्षात ठेवा, त्यांचा कार्यकाळ देखील लक्षात ठेवा, एको एकोणीसशे सतराला त्या कार्यरत होत्या, म्हणजेच त्या पहिल्या महिला अध्यक्षा झालेल्या होत्या. पर्याय दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, सरहद्द गांधी या नावाने कोणाला ओळखले जाते? पहा, सरहद्द गांधी या नावाने कोणाची ओळख आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर खान अब्दुल गफार खान यांना ओळखलं जातं पहा सरहद्द गांधी या नावाने. तर मित्रांनो, खान अब्दुल गफार खानवर अजून एक प्रश्न विचारण्यात आला होता, जी सध्या डिस्ट्रिक्ट भरती सुरू आहे आपली कोर्टाची, त्यावरही हा प्रश्न विचारण्यात आला होता. आणि खान अब्दुल गफार खान यांनी खुदाए खिदमतगार या नावाची संघटना एकोणीसशे तीस या वर्षी स्थापन केली होती. तर मेन प्रश्न आपल्याला आला पहा, खुदाए खिदमतगार ही संघटना कोणी स्थापन केली? तर उत्तर होतं त्याचं खान अब्दुल गफार खान. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे पंचवीस प्रश्न जे आपल्याला पोलीस भरती दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेले होते. ते प्रश्न आपण जशास तसे स्पष्टीकरणासह घेतलेले आहेत. त्यामुळे आपल्याला हा जो व्हिडिओ आहे हा आवडला असेल तर लाईक करा, मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ जर आपल्याला फ्रीमध्ये मिळवायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं एक टेलिग्राम चॅनल आहे, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यालाही जॉईन करा. आणि marathi naukri डॉट इन या नावाने आपली महत्त्वाची वेबसाईट आहे, त्यावर आपण डेली दहा प्रश्न जे आहेत पोलीस भरतीसाठी ते रिव्हिजन म्हणून घेत असतो, त्यालाही जाऊन आपण व्हिजिट करू शकता. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.